उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी वक्तव्य केले होते की अर्ध शिजवलेले चिकन खाल्ल्याने GBS होऊ शकतो. मात्र त्यांच्या या वक्तव्यामुळे पोल्ट्री व्यावसायिकांचे मोठे नुकसान झालंय. चिकन विक्रीत घट झाली असून या संदर्भात शासकीय आदेश काढण्याची मागणी पोल्ट्री व पशुसंवर्धन असोसिएशनचे अध्यक्ष शरद बोरमाडे यांनी पशुसंवर्धन आयुक्त डॉक्टर प्रवीण कुमार देवरे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी शरद बोरमाडे काय म्हणालेत, पाहुयात.
अजितदादा पवार साहेबांनी तसं काहीच वक्तव्य केलं नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलंय की चिकन आणि अंडी हे तुम्ही गरम करून, म्हणजे 100 डिग्री उकळून खावत जा. फक्त काही चुकीच्या पद्धतीने सोशल मीडियावरती अफवा पसरल्या आणि जे विधान केलं अजितदादा पवार साहेबांनी त्याचा विपर्यास केलेला आहे. परंतु ह्यामुळे शेतकऱ्यांचा आज 9 लाख शेतकरी कुक्कुटपालन महाराष्ट्रात व्यवसाय करतात. जे 90 रुपये गेल्या हप्त्यात लिफ्टिंग रेट चालू होता, आज तो सोशल मीडियावरती अफवा पसरल्यामुळे चिकन संदर्भात आज 60 रुपये आलेला आहे. म्हणजे 90 रुपये एका किलोला जो खर्च येतोय तो 60 रुपये त्याची विक्री झाल्यामुळे आज शेतकरी देशदडूला लागलेला आहे. आज पशुसंवर्धन आयुक्ताला आम्ही निवेदन दिलेलं आहे. पशु सन्मान्य समितीचा मी राज्याचा समितीचा सदस्य आहे पशुसंवर्धनाचा, की बाबा ह्या ज्या अफवा पसरतात ह्याच्यामध्ये तुम्ही पुढाकार घेऊन प्रेस नोट काढून एक शास्त्रीय अहवाल नक्की काय आहे, चिकन अंडी खाल्ल्यामुळे नक्कीच रोग होतो का? मागच्या काळात सुद्धा कोरोना 4 वर्षापूर्वी आला, त्यावेळेस सुद्धा कोरोना चिकनमुळेच कोरोना होतो अशा ज्या अफवा पसरल्या गेल्या, त्यावेळेस सुद्धा आज लाखो कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आज कर्ज काढून शेतकऱ्यांनी पोल्ट्री शेड उभं केलेलं आहे, ते फेडायचं त्यांना मुश्किल झालेलं आहे. आणि त्यामध्ये अशा जर बातम्या येत असेल तर त्यामध्ये खरोखरच हे दुर्दैवी आहे की शेतकऱ्यांचं सगळ्यात जास्त नुकसान होतंय. कुठलाही भारतात किंवा महाराष्ट्रात रोग आला तो प्रथम कोंबड्यांवर ढकलला जातो. माझी विनंती आहे महाराष्ट्र शासनाला की व्यवस्थित तुम्ही शास्त्रीय अहवाल तयार करा, नक्की कशापासून रोग होतोय, चिकनपासून होतोय का पाण्यापासून होतोय का वेगळी कारण असेल, नंतरच तुम्ही अशी माहिती द्या. याच्यामुळं शेतकरी वरडला जातो. धंद्यावर आज महाराष्ट्रात जे 9 लाख शेतकरी व्यवसाय करतात तर त्यांच्या टोटल जो माल आहे आता 40-45 दिवसाचा तो मालच जाईना. गेले 8 दिवस झाले, म्हणजे ट्रेडर जे घेतात माल ते मालच पण घेणार का. आता जो वातावरण तयार झाले महाराष्ट्रात की चिकन खाल्यामुळं रोग होतोय, GBS तयार होतोय, त्याचा इफेक्ट नक्कीच धंद्यावर झालेला आहे आणि लाखो करोडो शेतकऱ्यांचं आज नुकसान झालेलं आहे.
याबाबत पशुसंवर्धन आयुक्त डॉक्टर प्रवीण कुमार देवरे यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी झोहेब शेख यांनी, पाहुयात.
GBSच्या संदर्भात ज्या वेळेला ही माहिती बाहेर पडायला लागली वृत्तपत्राच्या माध्यमातून आणि महानगरपालिकेच्या स्टेटमेंट्समधून, त्यावेळेला एक असा एक प्रवाह होता की खडकवासला धरणाच्या पाण्यामध्ये कदाचित त्या एरियामध्ये काही GBSच्या संदर्भात काही बॅक्टेरिया किंवा व्हायरल इन्फेक्शन वगैरे असेल का, तर याबाबत आम्हाला कळल्यानंतर आमच्या विभागातर्फे त्या परिसरामध्ये जे काही आमचे वेगवेगळ्या खाजगी स्वरूपाचे पोल्ट्री फार्म्स आहेत, व्यंकटेश्वरापासून ते इतर सगळे असे जवळजवळ 11 ते 13 पोल्ट्री फार्म्सला आम्ही सगळ्यांनी, आमची जी टीम आहे डिसीज इन्व्हेस्टिगेशन सेक्शनची, त्या टीमने त्या ठिकाणी जाऊन जवळजवळ 89 फिकल सॅम्पल आणि 29 वॉटर सॅम्पल कलेक्ट केले. त्यावेळेस आमचं असं लक्षात आलं की खडकवासला धरणाचा जो वॉटर सोर्स आहे, त्या वॉटर सोर्सपासून 1 किलोमीटरच्या पलीकडे सगळे आमचे पोल्ट्री फार्म्स आहेत. त्यामुळे वॉटर कॉन्टॅमिनेशनचा चान्सेस जवळजवळ नगण्य आहेत. दुसरी बाब अशी की जेवढे आमचे पोल्ट्री फार्म्स आहेत त्या भागामधले, त्या सर्व पोल्ट्री फार्म्समध्ये स्वतःचं STP आहे, सिवेज ट्रीटमेंट प्लांट आहेत किंवा फिकल जे त्यांचं कलेक्ट होतं ते त्याच प्रिमायसेसमध्ये कलेक्ट होतं आणि तिथंच ते डिस्ट्रॉय करतात किंवा खत म्हणून वापरतात. त्यामुळे ते फिकलसुद्धा बाहेर यायला काही स्कोप नाही. तरीही आम्ही ते जे सॅम्पल्स गोळा केले होते, हे संपूर्ण सॅम्पल्स आम्ही डिसीज इन्व्हेस्टिगेशन आमची जे सेक्शन आहे लॅबोरेटरी, त्या ठिकाणी सर्व तपासले आणि तपासल्यानंतर काही जे सॅम्पल आहेत, म्हणजे वॉटर्सचे 29मधले 5 सॅम्पल फक्त पॉझिटिव्ह आलेत आणि 89 जे फिकल सॅम्पल केले होते त्यातले 22 सॅम्पल आमचे पॉझिटिव्ह आले. पण ते आलेत कंपायलोबॅक्टर जेजुनाय नावाचा इंटेस्टाईनमध्ये जो बॅक्टेरिया असतो त्या बॅक्टेरियाचे आले आणि त्या that is a normal thing. इंटेस्टाईनमध्ये अशा प्रकारचे बॅक्टेरिया असतातच, पण हे इतर रोगाला कारणीभूत होऊ शकतात किंवा जसं माणसांच्या बाबतीत आहे तसंच जनावरांच्या बाबतीत आहे, पक्ष्यांच्या बाबतीत आहे की इंटेस्टाईनमध्ये जे काही बॅक्टेरिया आहेत, पॅथॉलॉजिकल बॅक्टेरियाज, ते सर्व पॅथॉलॉजिकल बॅक्टेरिया जर आपल्याला रॉ स्वरूपात आपल्या पोटात गेले किंवा रॉ स्वरूपात तर त्यांचा संपर्क आला तर ते इन्फेक्ट करू शकतात. म्हणून माझी सर्व पुणेकर आणि जनतेला विनंती आहे की ते जे काही मांस ते खात असतील किंवा भाजीपाला जे घेत असतील तो मिठाच्या पाण्यात भाजीपाला वगैरे स्वच्छ करून घ्यावा, त्याला स्वच्छ धुवून घ्यावा आणि मांस खाताना कच्चं मांस खाऊ नका. ते उकळून जर ते आपण प्रॉपर उकळलं तर त्याच्यामध्ये कुठलेही बॅक्टेरिया आणि व्हायरस फारसा शिल्लक राहायला स्कोप नसतो, त्याच्याने काही होणार नाही. आपण या संदर्भात तशा प्रकारचं जनतेसाठी प्रेस नोटसुद्धा इश्यू करतोय. पोल्ट्री असोसिएशनचे काही मंडळी माझ्याकडे आली होती. त्यांचं असं म्हणणं आहे की GBS आणि इतर प्रकारचे बर्ड फ्लूपासून तर सर्व प्रकारचे बॅक्टेरियल आणि व्हायरल डिसिजेस या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात येत असतात. मायग्रेटरी बर्ड्सचा इश्यू असतो, टेम्परेचर थोडंसं राईज व्हायला सुरुवात झालेली असते, त्यामुळे बॅक्टेरिया आणि व्हायरल इन्फेक्शन वाढतात. जे विशेषतः रेस्पायरेटरीशी संबंधित विषय इन्फेक्शन पक्ष्यांमध्ये वाढतात आणि त्यांची मरतूक जर झाली काही भागात तर त्या ठिकाणी आम्ही आमच्या प्रोटोकॉलनुसार त्यांचे सॅम्पल्स वगैरे कलेक्ट करतो आणि ते सॅम्पल्स जे आहेत ते इन्व्हेस्टिगेशन लॅबमध्ये पाठवतो. इन्व्हेस्टिगेशन लॅबवरून ते जर पॉझिटिव्ह आले तर आम्ही त्यातल्या त्या जिल्ह्यातल्या जिल्हाधिकारी महोदयांना विनंती करून तो एरिया जो आहे तो क्षेत्र म्हणून घोषित करतो आणि तो निर्जंतुकीकरण करण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे त्या पूर्ण 1 किलोमीटरच्या परिसरात. आता हे सगळं आम्ही जे करतो हे त्याचं नोटिफिकेशन निघतं, त्या बातम्या प्रसारित होतात, तर त्याचा वेगळा अर्थ जनतेकडून घेतला जातो की इथं काहीतरी फार मोठ्या प्रमाणात इश्यू झालेला आहे. पण एक सिंपल मेथड जर आपण पाळली, कुठलंही मांस खाताना आपण जर ते प्रॉपर उकळून खाल्लं तर हे कुठलंही नुकसानदायक नाही असं आम्ही स्पष्टपणे त्या भागात सांगत असतो. तर तोपर्यंत या पोल्ट्री फार्म असोसिएशनचं म्हणणं असं आहे की तोपर्यंत जनतेमध्ये थोडासा भीती निर्माण होऊन आमचा जो पोल्ट्रीचा जो धंदा आहे, बिझनेस आहे, तो फार मोठ्या प्रमाणात त्याच्यात नुकसान होतं, पोल्ट्रीचा रेट फार कमी होतो आणि गैरसमज पसरतो. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती अशी राहील की या संदर्भात आपण जे काही मांस वगैरे आहे ते जर उकळून आपण खाल्ले, त्याची प्रॉपर काळजी घेतली तर हा रोग काही तशा प्रकारे होत नाही. GBS जो आहे तो त्याच्यासाठी वेगवेगळे जे फॅक्टर्स आहेत त्यातले अनेक बॅक्टेरियल फॅक्टर आहेत. हा बेसिकली जर आपली इम्युनिटी कमी असेल तर तो इम्युनिटीला लगेच रिॲक्ट होतो. त्यामुळे फक्त पोल्ट्रीमुळे होतं असं काही नाही, ह्युमन फिकलमध्ये पण तो असतो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या प्राण्यांमध्ये तो इंटेस्टाईन्समध्ये तो असतो, वेगवेगळ्या याच्यात असतो. त्यामुळे मेजर आहे ती काळजी घेणे. आपण स्वतः अन्न उकळून खाणे हा सगळ्यात बेस्ट पर्याय आहे. पाणी जर असेल तर ते गरम किंवा गरम केलेलं पाणी प्यावं आणि अन्न खाताना उकळून खावं. तसंच मांससुद्धा उकळून खावं, एवढंच आमचं म्हणणं आहे.